नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला तर खूपच भारी ट्विस्ट बघायला मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवट नक्कीच बघा. तर मित्रांनो, एकीकडे ईराने घेतला अक्षरावर खोटा आळ, परंतु दुसरीकडे अधिपतीने मागितली अक्षराला नाक घासून माफी. कारण आता या अधिपतीला झालेला असतो पश्चाताप, त्याच्यामुळं अधिपती अक्षराला गलतीची माफी मागत असतो. पण अक्षरा मात्र अधिपतीचा चेहरा कदाचित पाहायला तयार नसते. कारण अक्षराला असं वाटत असतं की अधिपतीने जेही केलंय ते मात्र भुवनेश्वरी मॅडमच्या बोलण्यावरून केलंय. त्याच्यामुळं अक्षरा अधिपतीसोबत बोलायला तयार नसते. पण मित्रांनो, अक्षरालाही अधिपतीच्या काही गोष्टीवरून कदाचित असं वाटत असतं की अधिपतीचं कौतुक करावं, कारण अधिपतीने शाळा जॉईन केलेलं असतं म्हणून अक्षरा अगदी आनंद झालेली असते. त्याच्यामुळं अक्षराने एक निर्णय घेतलेला असतो की अधिपतीला या गोष्टीमुळं कदाचित माफ करून टाकायचं, कारण अधिपतीने असं कधीच केलेलं नाही. परंतु मला जे अधिपतीच्या बाबतीत हवं होतं मात्र अधिपतीने तसंच केलंय. हाच टाईम आहे अधिपतीला धडा शिकवायचा. अधिपतीचं शिक्षणही होईल आणि अधिपतीला समजूनही घेईल. पण मित्रांनो, दुसरीकडे भुवनेश्वरी फार चिडलेली असते, कारण या भुवनेश्वरीला अधिपतीचं सत्य माहिती पडलेलं असतं की अधिपती मास्तरीनबाईला माफी मागण्याकरता शाळेचे कपडे घालून गेलेला होता. त्याच्यामुळे ही भुवनेश्वरी अधिपतीवर खूप रागावलेली असते. कदाचित या भुवनेश्वरीला असं वाटत असतं की अधिपतीने हा पाऊल गलत ठेवला, कारण अधिपतीने जर मास्तरीनबाईला समजून घेतले तर मात्र खूप भयंकर घडणार. त्याच्यामुळे ही भुवनेश्वरी कदाचित अधिपतीला शिक्षा देण्यास बघत असते. पण मित्रांनो, या भुवनेश्वरीला मात्र एकाच गोष्टीची भीती वाटत असते की जर अधिपतीने अक्षराला या घरात पुन्हा वापस आणले तर नक्की मला या घराबाहेर जावं लागेल. अगदी या बाबतीत भुवनेश्वरी खूप घाबरलेली असते. परंतु दुसरीकडे इरा मात्र अक्षराला गलतीत फसवायचं बघत असते, कारण तुम्हाला तर माहिती आहे इरा स्वतःच्या स्वार्थासाठी काय पण करायला तयार असते. त्याच्यामुळे ही इराने एक मोठं डोंग रचवलेलं असतं आणि आई व बाबाला खोटं बोलत असते. आई बाबा, तुम्ही ताईला तिच्या माहेरी जाण्यासाठी काहीतरी मार्ग काढा, कारण ताईच्या बाबतीत निखिलच्या आई व बाबाला सगळं कळलेलं आहे आणि त्यांनी जर काही गलत निर्णय घेतला तर मी या घरात अगदी धिंगाणा घालेल. मला दुसरं काहीच नको, मला फक्त निखिलची साथ हवी. कदाचित अगदी दुसरंच घडलं तर मी माझ्या जीवाचं काही पण करायला मागं हटणार नाही. पण मित्रांनो, आई बाबा इराची इच्छा पूर्ण करतील का ते मात्र आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच बाय बाय मित्रांनो.